तर भारतानं पाणी थांबवल्यास प्रत्युत्तर देऊ, पाकिस्तानच्या चोवीस कोटी जनतेचा प्रश्न आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी हे वक्तव्य केलंय. तर पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं सिंधू पाणी करार रद्द करण्याची घोषणा केली, त्यामुळे पाकिस्तान चांगलंच बिथरलंय. तर सिंधूचं पाणी थांबवल्यास प्रत्युत्तर देऊ असं यावेळी शाहबाज शरीफ यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सिंधू पाणी करार हा रद्द करण्यात आला आणि त्यानंतर आता पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी प्रत्युत्तर दिलंय.
Attempt to stop, reduce or divert the flow of water belonging to Pakistan under the Indus Waters Treaty would be responded to with full force and might, and nobody should remain under any kind of false impression and confusion.
या पाण्यावर पाकिस्तान निर्भर आहे आणि हे पाणी अडवणं भारताने जर सुरू केलं तर अक्षरशः पाकिस्तानवर त्या ठिकाणी तहानेने मरण्याची वेळ येईल. आणि म्हणून हा अतिशय योग्य निर्णय, अशा प्रकारची जागा दाखवावी लागते, ती जागा दाखवण्याचा निर्णय आहे. आता आपल्या इथे काही लोक असे आहेत की प्रत्येक गोष्टीत त्यांना प्रश्नचिन्ह निर्माण करायचे आहे, देशाच्या प्रती त्यांना काही वाटतच नाही.